या क्षणीची महाराष्ट्रासाठी अत्यंत धक्कादायक बातमी. राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांच्या विमानाचा आज सकाळी बारामतीमध्ये भीषण अपघात झाला आहे. या दुर्घटनेत अजित पवार यांचा मृत्यू झाला असून विमानात असलेल्या एकूण 6 जणांचा मृत्यू झाल्याची अधिकृत माहिती DGCA कडून देण्यात आली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अजित पवार हे आज सकाळी मुंबईहून खासगी विमानाने बारामतीकडे रवाना झाले होते. सकाळी 9 ते 9:15च्या दरम्यान बारामती विमानतळावर लँडिंगचा प्रयत्न सुरू असताना तांत्रिक बिघाडामुळे विमान धावपट्टीवर न उतरता शेजारील शेतात जोरात आदळले. विमान कोसळताच काही सेकंदातच त्याला भीषण आग लागली आणि संपूर्ण विमान जळून खाक झाल्याची माहिती आहे. अपघातानंतर घटनास्थळावरून धुराचे मोठे लोट उठत होते, त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच पोलीस, प्रशासन आणि अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान DGCAने अपघाताच्या चौकशीचे आदेश दिले आहेत. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रात शोककळा पसरली असून राजकीय वर्तुळात मोठी हालचाल सुरू आहे.